आज अंबड गुन्हे शाखेचं जे पथक आहे पी एस आय मोतीलाल पाटील पोलीस आमदार बोडके दराडे आणि आमचे पोलीस आमलदार सोनवणे निकम आणि जाधव या सगळ्यांनी नवी मुंबई इथून एक जो आरोपी आहे किशोर बाबुराव वाकोडे याला ताकद घेतलेला आहे किशोर बाबुराव वाकडे वाकोडे हा पंचवटीतल्या ऑटो रिक्षाच्या लॉबरी मधील पाहिजे आरोपी होता आणि मुख्य आरोपी आहे गेल्या तीन दिवसापासून त्याच्या मागावर होते ये ये तीन एक दिवसापूर्वी स्टेशन किशोर एकूण गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर बारा गुन्हे दाखल आहेत सहा एक पंचवटी आणि तीन भद्रकालीचे तो गेल्या काही दिवसापासून फरार होता त्याच्यावर तडीपारीची कारवाई झालेली आहे आणि भद्रकालीच्या एका खुलाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात तो पोलिसांना पाहिजे होता त्यानंतर पंचवटीच्या गुन्ह्यात पाहिजे होता त्याला नवी मुंबई उलवे इथून आमच्या पथकाने ताब्यात घेतलेले आहे सदर आरोपीवर खून खुनाचा प्रयत्न त्याचप्रमाणे रॉबरी घरफोडी चोरी शस्त्र बेकायदेशीर शस्त्र वापरणे असे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत अत्यंत शितापेने आणि शिस्तबद्ध पद्धतीने आमच्या टीमने त्याला आज ताब्यात घेतले सदर आरोपी हा गुन्हे केल्यानंतर उज्जैन येथे फरार झाला होता त्याच्या मागावर पोलीस गेले होते परंतु तिथे काय मिळून आला नाही त्यानंतर आरोपीला ला लागल्यानंतर तो कर्नाटक राज्यात गेला कर्नाटक राज्यात त्याने दोन तीन शहरांमध्ये तो फिरला परंतु त्या ठिकाणी आम्हाला तो मिळून आला नाही शेवटी त्याचा माग काढत आम्ही आमची टीम ही नवी मुंबईला पुलवे येथे पोहोचली पुलवे येथे वाळगाव आहे वाळगावात तो एका चाळीमध्ये लपून बसला होता त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि आता त्याला कुठपुडच्या